नाशिक रोड येथील गाडेकर मळा सिन्नर फाटा परिसरातील नवविवाहित युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अमित राजेंद्र मिश्रा, वय 29 वर्ष, इंद्रनगर येथील WNS या कंपनीत कार्यरत होता. तो सकाळी 11च्या सुमारास आपल्या दुचाकी क्रमांक MH 15 GS 2925 कामावर जात असताना नाशिक रोड उड्डाणपुलावरून पाठीमागून आलेल्या ट्रक क्रमांक MH 15 FE 9891 त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात अमित याला गंभीर मार लागल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. अमित हा नवविवाहित होता आणि त्याच्या पाठीमागे पत्नी, लहान मुलगा, आई वडील आणि भाऊ असं कुटुंब आहे. अपघातानंतर स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू आहे. अमितच्या कुटुंबावर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि स्थानिक नागरिकांनाही हळहळ व्यक्त होत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।